T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. सोमवारी पुण्यातील सभेत बोलताना पंतप्रधान मोदी यांनी शरद पवारांचे नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. महाराष्ट्र हा भटकत्या आत्म्यांचा शिकार झाला असून पंचेचाळीस वर्षांपूर्वी इथल्या एका बड्या नेत्याने या खेळाची सुरुवात केली होती, असे ते म्हणाले. त्यांच्या या विधानाचे आता राजकीय पडसाद उमटताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी मोदी यांच्या टीकेला आता प्रत्युत्तर दिले. जुन्नरमधील एका सभेत बोलताना त्यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली. पंतप्रधान मोदींचे म्हणणं खरं आहे. आत्मा अस्वस्थ आहे, पण तो स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर शेतकऱ्यांचं दुखणं बघून अस्वस्थ आहे. आज देशामध्ये महागाई वाढली, लोकांना संसार करणं कठीण झालं, त्यासाठी अस्वस्थ आहे. अडचणीत असणाऱ्या लोकांचं दुःख मांडणे आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणे हे माझं कर्तव्य आहे. माझ्यावर यशवंतराव चव्हाण यांचे संस्कार आहे, असं प्रत्युत्तर शरद पवार यांनी दिले आहे. पुढे बोलताना त्यांनी मोदी सरकारच्या कार्यपद्धतीवरही टीका केली. आज चांगले काम करणाऱ्यांविरोधात सत्तेचा गैरवापर केला जातो आहे. ज्यांच्या हातात आज सत्ता आहे ते लोक सत्तेचा वापर गैरवापर करत असून राजकीयदृष्ट्या वेगळा विचार असलेल्यांविरोधात गुन्हे दाखल केले जात आहेत. सत्तेचा वापर हा लोकांना अडचणीतून सोडवण्यासाठी करायचा असतो, मात्र आताचे सत्ताधारी आणि सत्तेचा वापर लोकांना अडचणी निर्माण करण्यासाठी करत आहेत, असं ते म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.